माझ्या सर्व ताईंची आता एकच इच्छा आहे आणि एकच कमेंट आहे. सर्व जेवढ्या पण ताई व्हिडिओ बघतात ना, त्यांची काल एवढी चांगली कमेंट होती सर्वांच्याच की ते बघून खरंच मनाला आनंद झाला की बाबा जे आपले होते ते आपले नाही झाले, जे आपले रक्तातले नाते होते त्यांनी देखील आपल्याला साथ नाही दिली, पण ह्या आपल्या मानलेल्या नात्यांनी आपल्याला भरपूर काही दिलं आहे. त्यांनी एवढं प्रेम दिलं आहे की बास. जसं की आपला कल्याणचा दादा, त्यांनी पण किती प्रेम दिलं ना, मानलेलं नातं असून. तसंच आपल्या या सर्व ताईंची पण कमेंट आणि तसंच प्रेम त्या कमेंटमध्ये त्यांचं. काही ताईंनी तर शपथ घातली, काही ताई बोलल्या आम्ही बहीण आहेत ना तुमच्या, मग बहिणीचं एवढं नाही का ऐकणार, तुम्हाला आमची शपथ, काय करायचं नाही, बायको नाही, टेन्शन घ्यायचं नाही, लेकरं एक नाही एक दिवस तरी दादा तुझ्याकडे येतील, अशी कमेंट. सोडचिट्टी वगैरे तसं काय करायचं नाही, तिला पण सुटका द्यायची नाही, अशी कमेंट. दादा तू तुझ्या कामात लाग, तू तुझं मन व्यस्त कर, म्हणजे तुला त्यांची आठवण एवढी येणार नाही आणि तुला त्रास होणार नाही. ठीक आहे, इथून पुढं त्या सोडचिट्टीचा पण विचार नाही, तिला बोलवण्याचा पण विचार नाही. तिला जेव्हा यायचं आहे समोरून जेव्हा फोन करल तेव्हाच्या तेव्हा बघता येईल. आणि लेकरं आपले आहेत आणि आपलेच राहतील, <coughs> यात तर काय बदल नाहीच. असू द्या, तिथं असले काय आणि हिथं असले काय, आता हा विचार. आणि राहिला प्रश्न आता कामाचा आणि मन व्यस्त करण्याचा. ठीक आहे, मी जाणार आहे कामाला. इथं कसं आहे माहिती आहे का की सध्याला रानातली कामं एवढे नसतात, बायांचीच कामं असतात. जसं की ते कांदा कापणी, कांदा वगैरे काढायचं, ते कापायचं, ते काम, ज्वारी वगैरे खुरपण्याचं काम, हे सध्याला बायाचीच कामं रानातली असतात. अजून एक महिनाभर तर सध्या फक्त बायाची कामं असतात. आणि बाकी खेडेगाव आहे हे, इथं घराचं बांधकाम वगैरे एवढा केला जात नाही. मग बाहेर सिटीमध्ये जावं लागतो आहे. जवळ आता सिटी धाराशिव ते आहे, मग तिकडं जावं लागतो आहे. मग तिथं कसं असतो आहे की बाबा तिथं जाऊन तिथं एक नाका असतो आहे, मग तिथं जाऊन उभा राहायचं, मग तिथं येणार मिस्त्री लोक, त्यांनी मग आपल्याला नेणार. म्हणजे कायमचे असतात ते कायमचे, त्यांचं ते कायमचे असतात. मग आता आपण कसं की रानातलीच कामं करत असतोय ना सतत, त्यामुळं त्याचं ना आपलं असा रूट नाही आहे. तरी मी आज एक दोन ठिकाणी चौकशी करून आलो आहे कामासाठी की बाबा काम असेल तर आम्हाला कळवा म्हणून, असं तसं एक दोन ठिकाणी बोलून आलो आहे. बघू आता जाईल मी कामाला, मन गुंतवेल तेवढंच, माझा पण वरचा वरचा खर्च भागेल. बाकी काय आता दुसरं तर टेन्शन घेणार नाही मी.
माझ्या सर्व ताईंना मी एवढा मानसन्मान देतोय म्हटल्याच्या नंतर त्यांचं एवढं बोलणं ऐकणारच मी. आणि सॅड वगैरे राहत नाही मी. कशाला सॅड राहायचं, कोणासाठी सॅड राहायचं, कोणाला आपली कदर नाही, आपण पण कोणाची कदर करायची नाही. हां, आता असंच की जे आपल्यासाठी आपण त्याच्यासाठी. जातो मग मी, बघतो आज काय होतंय काय नाही. एक दोन जणांना कळवलं आहे का त्या कामाचं पण. आता सोयाबीन काढलं त्याच्यानंतर एवढं मी कामाला पण जायला नाही ना, मग त्यामुळं जरासा हे गेम आपला पूर्ण लाईन अशी चुकल्यासारखी झाली. रानातली कामं असले की हे पण आपलंच घर आहे बरं का, हे कुलूप लागलेलं. ज्यावेळेस माझं नवीन लग्न वगैरे झालं होतं ना, त्यावेळेस मी या रूममध्ये राहायचो. छोटीशी रूम आहे ना हे. मग नंतर 2-3 लेकरं हे आपले झाले, मग त्यामुळं इथं मधी जागा पुरत नव्हती, त्यामुळं तिकडं गेलो आम्ही, शिफ्ट झालो. हे पण आपलंच घर आहे. हे माझ्या हातानं लिंबूचं लावलेलं झाड आहे. रोहन आमचा एक रोहन जन्मला होता त्यावेळेस लावलेला हा झाड माझ्या हातानं, छोटासा. इथं कसे की भावाभावाचे घरं वगैरे समोरासमोर इथं असल्यामुळं आणि जागा जरा कमतरता असल्यामुळं आम्ही तिकडं गेलो आणि याला कुलूपच लावून टाकलं. छोटीशी आहे ही, यामध्ये थोडंसं आमचं जुने भांडे कुंडे असे पडलेले आहेत मध्ये. आणि कधी तर उघडत असतोय आम्ही याला पण साफसफाई करतो. खिडकी मोडली गेली होती, काय कशानं मोडली माझ्या पण लक्षात नाही, आता खूप वर्ष झाले त्यामुळे. आम्ही इथे कमीत कमी 2016-17 या सालामध्ये इथून तिकडं शिफ्ट झालो. म्हणजे माझं लग्न 2013ला झालं ना, मग 4 वर्ष राहिलो आम्ही इथे. 2016-17ला मला नक्की एवढं आठवतंय की 16-17ला इथून आम्ही तिकडं गेलो. 17 म्हटलं तरी पण किती वर्ष झाले ना, मग तेवढं काय मला लक्षात नाही की खिडकी कशानं मोडली. मध्ये थोडंसं आमचं ते जुनं सामान म्हणजे कपाट वगैरे तसं आहेच सामान. कपाट म्हणजे लग्नात दिलेला नव्हे, जुना आमचा घरातला. आणि आई बाबा वगैरे सगळे आपल्याकडं असतात. तुम्हाला काही जणांचा प्रश्न होता की दादा तुला आई वडील नाहीत का? आहेत मला आई वडील, पण आई जराशी आमची थकलेली आहे, तिला नाही दिसत वगैरे एवढं. आणि बाबा आहेत व्यवस्थित. मग ते आपल्याकडं रेडे आहे, शेळी आहे, कधी ते नेत्यात कधी मी नेतोय. आणि त्यांना चहासाठी चारा वगैरे जर आणला मग ते तेवढं त्याला टाकणं, पाणी वगैरे पाजणं तेवढं करतात ते. आणि लेकरं वगैरे असले की त्यांच्यावरती लक्ष वगैरे देणं ते त्यांचंच काम असतोय.
तर त्यांनी <coughs> कसं आणि झाडं वगैरे खूप लावलेले आहेत बरं का आम्ही घरासमोर. मी पहिले इथं मोगऱ्याच्या वेला खूप लावलेल्या होत्या. इथं एक म्हणजे लिंबूचं झाड आहे ना, तिथं एक, या इथं एक, त्या पायरीपाशी एक. पायरी पण फुटली आता, खूप वर्ष झाले ना, आम्ही राहतच नाही त्यामुळं एवढं हे करत नाही. त्या कोपऱ्यात एक, म्हणजे पाच सहा झाडं आणि अशा वेली होत्या ना की पूर्ण घरावरून अशा. मग त्यात काय व्हायचं की सतत साप निघायचे त्या वेलीमध्ये, गार असते ना, त्यात सापच निघायचे. मग ते आम्ही काय केलं की त्या पूर्ण वेली अशा कटच करून टाकल्या आणि तरी पण ते फुटायचं खालून. मग त्याला आमच्या मोठ्या वहिनीने त्या कुदाळीने उकरून त्याचं ते पूर्ण नष्टच केलं, म्हणजे उपटूनच टाकलं इथून <clears throat> आणि त्यांच्या घरासमोर लावलं त्यांनी. बाकी एक दोन आम्ही असं देऊन टाकले, ते खालचा खोड असतोय तो, कोणी कोणी लावले असतील ते. पण खूप म्हणजे इथं मी एवढंसं असून पण खूप मस्तपैकी झाडं वगैरे, मला झाडांची खूप आवड आहे ना, खूप लावायचो मी. <coughs> तर तुमचं सर्वांचं ऐकणार ताईंनो, मी मस्त राहणार. तुम्ही पण नका करू काळजी माझी एवढी. आपल्या प्रेमाला फक्त कोणाची नजर लागू नये एवढंच मी देवाकडं मागेल आणि इथून पुढे एक नवीन सुरुवात करेल.